मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस इथे दमदाटी करतायत गुंडागिरी करतायत होम मिनिस्टर आणि मुख्यमंत्री असण्याचा दुरुपयोग करतायत त्या लोकांना धमक्या दिल्या सात की आठ फॉर्म्स होते थे, ला ते सगळ्या लोकांना पैसे दिले आणि धमक्या दिल्या आणि त्यांना विथड्रॉल करायला लावले यांचं पूर्ण लक्ष तिथल्या जमिनीवर आहे आणि ते लोक तिथे पूर्णपणे दुरुपयोग करून स्वतःचा जो काही आकात करायचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात क्रूर मुख्यमंत्री म्हणून ओळखल्या जातील ज्या हिशोबाने ते संविधानाच तोडफोड करतायत ते अशोभनीय आहे त्यांच्या प्रतिमेला बिलकुल ते शोभत नाही संविधानाला त्या ठिकाणी तोडफोड करणं हे बिलकुल आम्हाला कोणालाच आवडत नाही आणि फेअर इलेक्शन आपण म्हणतो आणि दमदाटी करतो याचं जिवंत उदाहरण आता तुम्हाला चिखलदऱ्यामध्ये दिसतंय